एक प्रचंड मोठा धोका आहे माझा हा सवाल मोहन भागवत यांना आहे की मोहन भागवत आर एस चे प्रमुख आहेत आम्ही मानतो न मानतो त्या संघटनेला हा वेगळा भाग आहे त्याच्यामध्ये पण भागवत आणि एक प्रचंड मोठा धोका आहे माझा हा सवाल मोहन भागवत यांना आहे की मोहन भागवत आर एस चे प्रमुख आहेत ठीक आहे आम्ही मानतो न मानतो त्या संघटनेला हा वेगळा भाग आहे त्याच्यामध्ये पण भागवत आणि नरेंद्र मोदी या दोघांमध्ये वर्षभरामध्ये एकमेकांची किती वेळा भेट झाली हे मोहन भागवत यांनी जाहीर करावं आणि कुठे झाली हेही त्यांनी जाहीर करावं म्हणजे लोकांना विश्वास तरी वाटेल ज्या आर एस एसच्या जोरावरती नरेंद्र मोदी मुख्यमंत्री आणि पंतप्रधानाकडे गेले शब्द वापरू नये आपण पण त्या संघटनेचं त्यांनी तीन तेरा वाजवायचे ठरवले असं दिसतंय आणि म्हणून माझा हा सवाल आहे की नरेंद्र मोदी आणि मोहन भागवत एकमेक किती वेळा भेटले याचा त्यांनी असताना तक्ता लोकांसमोर मांडावा त्याच्यामध्ये काही छापून आलो होतं की फक्त मोदी आणि हिंदुत्वाच्या जोरावर निवडणुका जिंकता येणार नाही तर मोदींनी तीन राज्यात जिंकून एक प्रकारे संघाला की चॅलेंज करण्याचा प्रयत्न केला पण त्यांनी मांडलेलं जे होत की नुसतं व्यक्ती आणि धर्म याच्यावरती ये जिंकता येत नाही ज्या काही नॅरेटिव्ह नंतर आल्या त्या नॅरेटिव्ह आपण असा बघितलं तर मध्य प्रदेशमध्ये महिलांसाठी ज्या काही योजना त्या मुख्यमंत्र्यांनी त्या काळच्या मुख्यमंत्र्यांनी जाहीर केल्या अॅनालिसिस ते चाललं की त्या योजनेमुळे असणारा बी जे पी पुन्हा आली अशी परिस्थिती आहे त्याच्यामुळे आता असणारा हा सगळ्यात मोठा बदल जो आहे तो आर एस एस समोर चॅलेंज आहे की ते जे वैदिक धर्म हा एकमेव अजेंडा आणि त्याच्याचबरोबर असणारा अँटी रिझर्वेशनचा अजेंडा अँटी मुस्लिमचा अजेंडा घेऊन चाललेले आहेत ते टिकणार आहेत का आणि ह्या अजेंड्यामुळेच मोदी त्यांना चॅलेंज करतोय का हा महत्त्वाचा भाग असं त्या ठिकाणी मानतोय मी आज असताना म्हणतोय की की मोहन भागवताने मी विचारलेल्या प्रश्नाचं उत्तर दिलं नाही तर वर्षभरामध्ये दोघांची भेद झाली नाही हेच सिद्ध होतं